बसस्थानक ते आर्य समाज मंदिरपर्यंत येणाऱ्या मार्गाची दुर्दशा झाल्याने प्रत्येक पथिक राजकीय पदाधिकाऱ्यासह स्थानिक ग्रामपंचायतसह स्थानिक जनप्रतिनिधीसह शिव्यांची लाखोली वाहतोय. गतवर्षी लाखो रुपयांचा मलिदा खाऊन स्थानिक ग्रामपंचायतीने डांबरी मार्गावरील खड्डे भरण्याकरिता सिमेंटचा वापर करण्याचा अफलातून प्रयोग केला होता. नेहमीची येतो पावसाळा या प्रत्ययप्रमाणे वर्षभरापासून मार्ग जशास तसा खड्डेमय आहे. स्थानिक आमदार राजकुमार पटेलसह खासदार वारंवार याच मार्गाने येणे जाणे करूनही एरे माझ्या मागल्याप्रमाणे मार्गाची परवडच होत आहे. मुख्य मार्गावरून स्थानिक बाजारपेठेत खरेदीकरिता आजूबाजूच्या गावातील नागरिकांसह स्थानिक नागरिकांची वर्दळ कायम असते. तरीही निर्लज्ज प्रशासनास याचे काहीच सोयर सुतूक नाही. स्थानिक ग्रामपंचायत भाजपा समर्थित गटाकडे सत्तारूढ असून आगामी अमरावती जिल्हा भाजपा उपाध्यक्ष पॅनल प्रमुख आहे. स्थानिक ग्रामपंचायत भाजपा समर्थित गटाकडे सत्तारूढ असून आगामी अमरावती जिल्हा भाजपा उपाध्यक्ष पॅनल प्रमुख आहे. विधानसभेकरिता अचलपूर विधानसभा मतदारसंघातून यांच्या नावाची चर्चा होत आहे. वास्तविक पाहता पथ्रोट मेळघाट विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असताना अचलपूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभा आमदार बच्चू कडूंना टक्कर देणारा असल्याचे बॅनर समाज माध्यमांवर झळकत आहे. पथ्रोट ग्रामपंचायतमध्ये सदस्यांमध्ये सदोपसुंदी असताना, मार्गाची दुर्दशा ठीक नसताना विधानसभा मतदारसंघात काय दिवे लावणार असे पथ्रोट ग्रामस्थ विचारणा करीत आहे. स्थानिक ग्रामपंचायतसह किमान भाजपा पदाधिकाऱ्यांनी खासदार अनिल बोंडेसह प्रशासनाकडे मागणी करून मार्गाचा विकास करावा, अन्यथा भाजपास वाईट दिवस येण्यास जास्त वेळ लागणार नाही, अशी प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहे. Nitin Durbode, the sting operation news, Paratwada.